रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील होनाड ग्रामपंचायत हद्दीत कार्यरत असलेल्या प्रसोल केमिकल्स लिमिटेड कंपनीने महिला सक्षमीकरणासाठी एक वेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. पारंपरिक हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना सन्मानासोबतच रोजगार आणि व्यवसायाची संधी देण्यात आली. होनाड परिसरात अनेक वर्षांपासून उद्योग क्षेत्रात कार्यरत असलेली प्रसोल केमिकल्स लिमिटेड ही कंपनी केवळ उत्पादनापुरती मर्यादित न राहता सामाजिक जबाबदारीही जपत आहे. उद्योग आणि समाज यांच्यातील नातं अधिक घट्ट करण्यासाठी कंपनी सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. याच पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात परिसरातील मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. पारंपरिक साडी, हास्य आणि उत्साहाने कार्यक्रमाचे वातावरण आनंदमय झाले होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे महिला बचत गटांचे स्टॉल. घरगुती पदार्थ, हस्तकला वस्तू, सजावटीच्या वस्तू आणि विविध उपयुक्त साहित्यांनी स्टॉल सजले होते. स्थानिक महिलांना आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि उत्पादनांचे प्रदर्शन करण्यासाठी व्यासपीठ मिळाले. विशेष म्हणजे कार्यक्रमानंतर उरलेला माल कंपनीकडून खरेदी करण्यात आला. त्यामुळे महिलांच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळाला आणि त्यांना आर्थिक दिलासा मिळाला. हा उपक्रम महिलांच्या आत्मविश्वासाला बळ देणारा ठरला. महिलांसाठी विविध खेळ, मनोरंजनात्मक उपक्रम आणि लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. टाळ्यांचा कडकडाट, हशा आणि आनंदाने परिसर दुमदुमून गेला. अनेक महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या नियोजनातून पार पडलेला हा कार्यक्रम केवळ पारंपरिक समारंभ न राहता महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रभावी संदेश देणारा ठरला. उद्योग आणि समाज यांच्यातील विश्वास अधिक दृढ करणारा हा उपक्रम परिसरासाठी निश्चितच प्रेरणादायी आहे.
हळदी कुंकू या शब्दाचा अर्थ हळद म्हणजे आरोग्याचे प्रतीक आहे आणि कुंकू हे सौभाग्याचं अ, चिन्ह आहे. तर असा हा हळदी कुंकवाचा अ, अर्थ आहे. आणि हळदी कुंकू आपण एकमेकींना लावत असताना ते अ, आपल्याला सुख, शांती आणि समृद्धीकडे नेणारं असतं. आज आपण सर्व महिला एकत्र येऊन या अ, संधीमध्ये अ, या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये आपण अ, प्रेमाने, जिव्हाळ्याने एकत्र आलो आहोत आणि आज अ, महिलांचे योगदान यामध्ये मोठं आहे. आज अ, हळदी कुंकाचा कार्यक्रम हा सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम आणि ही परंपरा चालू आहे. आज आपण अ, महिला सक्षमीकरणाचे प्रश्न असतील, महिलांच्या रोजगाराचे प्रश्न असतील, महिलांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, आज ते मी रायगड जिल्हा परिषद आ, तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने ते आपल्याकडे अ, कसं येईल आणि त्याचा लाभ आपल्याला कसा मिळेल यासाठी महिलांकडे माझं लक्ष असणार आहे. आणि त्या योजना आपल्याकडे अ, ज्या बचत गटाच्या महिला असतील तसेच त्यांना बा बाजारपेठ आणि अ, मार्केटिंग सोर्सेस कसं मिळाल याकडे मी महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी नक्कीच काम करेन.
मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की ही कंपनी जरी चालवत असताना अनेक अडचणींना सामना करत आपल्या एरियामध्ये अनेक वर्षे चालत असलेली ही कंपनी आणि या कंपनीने केलेली प्रगती पाहता आपल्याला या कंपनीची सहकार्याची अपेक्षा आहे. आणि नेहमीच आम्हाला company C S R fund असेल, कंपनीच्या कुठल्याही कंपनीच्या गावात काही प्रोग्राम असेल, कोणतीही मदत कंपनी आम्हाला एका क्षणार्धात करते. म्हणूनच या कंपनीला जेवढं द्यावं तेवढं आम्ही विशेष धन्यवाद देऊ इच्छितो. मी या ठिकाणी आपल्याला सांगतो, कंपनी कंपनीचं काम करत असते. कंपनीला अनेक अडचणीला सामोरं जावं लागतो. जेवढी गोष्ट आपल्याला सोपी वाटते तेवढी गोष्ट आपल्याला सोपी नसते. या सर्वांची परिकष्टा, या सर्वांचं फल, या सर्वांची मेहनत कंपनीला पुढे नेत असते. खरं तर आपण सर्वांना या लोकांना कंपनीच्या आशीर्वादाची गरज आहे आणि आपल्यासाठी कंपनी नेहमीच काही ना काहीतरी करत असते. ज्या वेळेला कंपनी काम करत असते, कंपनीचा प्रोडक्शन करत असते, कंपनीचा माल विकला जायला पाहिजे, कंपनीची इन्व्हेस्टमेंट असते आणि अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या प्रॉफिटमधून कंपनी आपल्याला ज्या प्रॉफिटमधून जो काही सी एस आर फंड असेल किंवा असा कार्यक्रम राबवित असते. कंपनी जर नुकसानमध्ये चालत असेल तर असा कुठलाही काम कंपनी करू शकत नाही. आणि म्हणूनच कंपनीमध्ये काम करत असतील, वर्कर असतील, स्टाफ असेल, कंपनीची मॅनेजमेंट असेल किंवा कंपनीचे डायरेक्टर असतील, ह्या कंपनीच्या रात्रंदिवस मेहनत करून कंपनीला जास्तीत जास्त कशा प्रकारे पुढे जाता येईल या याचाच प्रयत्न रात्रंदिवस करत असते. मी अनेक वेळा पाहतो, आमचे सन्माननीय विलास पाटील असतील, कधी एका गणपतीला आम्ही एकत्र बसलो असतो तर त्यांना रात्रीचे एक वाजता सुद्धा फोन येतो आणि एक वाजता त्यांना त्या कंपनीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागतो. अशा प्रकारची मेहनत म्हणजे कष्टाला फल, म्हणजे जे कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही आणि त्या कष्टाची किंमत फार मोठी असते. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कष्ट हे फार मोठीची गरज आहे. आपल्याला आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, उपजत कुठली गोष्ट आपल्याला हे करता येत नाही, म्हणून काही गोष्टी शिकाव्या लागतात आणि ही शिकण्याची पद्धत आणि त्यासाठी लागणारा प्रयत्न किंवा त्याच्यासाठी असणाऱ्या ज्या काही ज्या गोष्टी असतील, उदाहरणार्थ जर आपल्याला कंपनीने सहकार्य करून एखाद्याचं प्रशिक्षण दिलं तर त्या प्रशिक्षण घेण्याची ताकद आपल्याकडे पाहिजे.
एक एक कमानी सुद्धा आपल्याला या ठिकाणी युवकांसाठी की प्रशिक्षणासाठी काय करते, पण अनेक ठिकाणी अनेक वेळा प्रयत्न करूनही जर युवक आपले जर त्याच्यामध्ये इंटरेस्टच घेत नसतील तर ते आपली दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर महिलांसाठी मी सांगू इच्छितो की डायरेक्ट तुमच्याकडे सुप्रिया मॅडम टच आहेत, शोभा मॅडम टच आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारची सहकार्याची त्यांची भूमिका आपल्याला नेहमीच असते. म्हणून मी महिलांना सांगू इच्छितो की तुमचा एक बचत गट आहे आणि या बचत गटाला फार मोठी महाराष्ट्रामध्ये किंमत आहे. आम्ही या ठिकाणी सरपंचाचं काम करीत असताना आता आम्ही जर बघितलं तर विनोद माझ्या विनोदजी माझ्या बरोबरच आहेत. या बचत गटांचा नेहमीच आमच्या प्रत्येक मिटिंगला विषय असतो. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना असेल, या ठिकाणी सुद्धा बचत गटांना सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे आणि नेहमीच आम्हाला हे बचत गट आम्हाला सहकार्य करीत असतात. आणि आमच्या ग्रामपंचायत असेल, दोन्ही ग्रामपंचायत असतील, या ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायतीमध्ये आपल्या सहकार्यामुळे आपल्याला या ठिकाणी ग्रामपंचायतीचा एक मोठा मान या ठिकाणी मिळवला जातो.